होलीक्रॉस कॉन्व्हेंट स्कुलमध्ये तोडफोड करणाऱ्यांवर करण्यात आलेली कारवाई केवळ दिखावा असून यामध्ये राजकीय हस्तक्षेप वाढत असल्याचा आरोप ख्रिस्ती समाजाच्या वतीनं करण्यात येतोय. या प्रकरणाची निपक्षपणे चौकशी करावी या मागणीसाठी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला.
युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी होलीक्रॉस कॉन्व्हेंट स्कूलमध्ये घुसून तोडफोड केली होती. या दरम्यान येशू ख्रिस्तांच्या प्रतिमेची विटंबनाही झाली. यामुळे ख्रिस्ती बांधवांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. शाळेवर झालेल्या या हल्ल्याचा निषेध करत ख्रिस्ती बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. राजकीय दबावाखाली हल्ला करणाऱ्यांवर केवळ जुजबी कारवाई करून त्यांना पाठीशी घालण्यात येत आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. या प्रकरणाची निपक्षपणे चौकशी करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली. या हल्ल्याच्या निषेधार्थ होलीक्रॉस कॉन्व्हेंट स्कूल आणि सेंट झेवियर स्कूल आजही बंद ठेवण्यात आले. होलीक्रॉस चर्चपासून या मोर्चाची सुरुवात झाली. काळ्या फिती लावून ख्रिस्ती समाज बांधव मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले होते. ख्रिस्ती समाज शांतताप्रिय आहे, मात्र दिवसेंदिवस अल्पसंख्याक समाजांवर हल्ले वाढत असल्यानं शासनानं आम्हाला संरक्षण द्यावं. शाळेतील येशू ख्रिस्तांच्या प्रतिमेची मोडतोड करून त्याची विटंबना करण्यात आल्यानं याची दखल घेत प्रशासनानं गंभीर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
की या तपास कामामध्ये कुठंतरी दबाव येत आहे. सिस्टरांना अपरात्री रात्री फोन केला जात आहे आणि धर्मभगिनी ह्या संन्यास घेतलेल्या धर्म संन्यासी आहेत, ह्यांना त्रास नको आहे, दबाव नको आहे आम्हाला. आणि हा जर दबाव घडला तर मग तपासाची दिशा बदलेल. कालच त्यांना PC मिळणं गरजेचं होतं, पोलिसांनी ते मांडलं नाही म्हणून त्यांना आता MC मिळालेलं आहे. म्हणजे लवकर सुटून ते आम्हाला म्हणतायत की आम्हाला मेडल मिळालं. म्हणजे हा जर का उन्माद वाढला तर तालिबान व्हायला वेळ लागणार नाही.
या मोर्चामध्ये जिल्ह्यातील ख्रिस्ती समाज बांधव तसंच होलीक्रॉस आणि सेंट झेवियर्सचे शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.